समाजात अशा काही घटना घडत आहेत की त्या घटना पाहून आपल्याला आश्चर्याचा धक्काच बसतो. आता या महिलेचं शिर धडा वेगळे करून वेगवेगळ्या नाल्या ठिकाणी फेकून दिले. नक्की घटना काय आहे पहा. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. 5.5 महिन्यानंतर या हत्येचं गूढ उलगडण्यात हरियाणा पोलिसांना यश आलेलं आहे. पोलिसांनी आरोपीला अटक केली असून त्याने दिलेल्या माहितीनुसार प्रेयसीचे सडलेल्या अवस्थेतील धड पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. तिचे शिर अजूनही पोलिसांच्या हाती लागलेलं नाही. पूजा मंडल वयवर्ष 32 असं मृत तरुणीचे नाव असून या प्रकरणी मुश्ताक अली याला हरियाणा पोलिसांनी अटक केलेली आहे. मुश्ताक अली हा पूजाला 2022मध्ये रुद्रपूर बस स्टँडवर भेटला होता. त्यानंतर त्यांच्यात मैत्री झाली. या मैत्रीचे रूपांतर काही दिवसांनी प्रेमात झाले. 2 वर्षापासून सुरू असलेल्या या प्रेम प्रकरणाला मुश्ताक अली याने पूर्णविराम द्यायचे ठरवले. त्याने नोव्हेंबर 2024मध्ये दुसऱ्या मुलीशी लग्न केले. मुश्ताकने लग्न केल्याचे समजताच पूजा सीतागंजला आली व तिने त्याच्याशी वाद घालण्यास सुरुवात केली. त्यानंतर लग्न करण्याचे आश्वासन देऊन तो तिला आपल्या बहिणीच्या घरी घेऊन गेला. त्या ठिकाणी तिला ठेवले. त्यानंतर बोलण्याच्या बहाण्याने त्याने तिला कालीपुलिया अंडरपासच्या जवळ बोलून तिचा गळा चिरून हत्या केली व धड आणि शिर नाल्यात इतरत्र ठिकाणी फेकून दिले. चादरीत गुंडाळून टाकलेल्या कुजलेला मृतदेह पोलिसांच्या हाती लागला असून शिर अजूनही सापडलेले नाही. नानमकट्टा येथील बंगाली कॉलनीत रहिवासी पूजा मंडल ही तिची धाकटी बहीण पूर्मिला विश्वास हिच्यासोबत गुरुग्राम येथील एका स्पा सेंटरमध्ये काम करत होती. पूजा नोव्हेंबरमध्ये सितारगंज येथे आली होती. त्यानंतर ती घरी परतलीच नाही. त्यानंतर तिच्या बहिणीने 19 डिसेंबर 2024मध्ये आपली बहीण बेपत्ता झाल्याची पोलीस तक्रार दाखल केली होती. तेव्हापासून तिचा शोध सुरू होता. त्यानंतर पोलिसांना एक धागा सापडला व त्यावरून पोलीस आरोपीपर्यंत पोहोचले. टॅक्सी चालक असणारा सितारगंज येथील रहिवासी मुश्ताक अली याच्याबरोबर पूजाचे प्रेमसंबंध असल्याची माहिती पोलिसांना सूत्रांकडून मिळाली. त्यानुसार पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन त्याची चौकशी केली. सुरुवातीला त्याने पोलिसांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला. मात्र पोलीस खाक्या दाखवताच त्याने 5.5 महिन्यापूर्वीच पूजाचा गळा चिरून तिची निर्घृण हत्या केल्याची कबुली दिली. पूजाचे शिर व धड एका नाल्यात फेकल्याचेही त्याने पोलिसांना सांगितले. त्याने सांगितल्याप्रमाणे पोलिसांनी कालीपुलिया अंडरपास येथील नाल्यातून मुलीचा कुजलेल्या अवस्थेतील शरीर ताब्यात घेतले आहे. तिचे शिर शोधण्याचा प्रयत्न पोलिसांकडून सुरू आहे.